भुसावळातील पंढरीनाथ नगरातील गुरुचंद्रमणी बुद्धिस्ट संस्थेच्या नामफलकाचे अनावरण तसेच सावित्रीच्या लेकी लेझिम मंडळाचे उद्घाटन वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. मंत्री सावकारे यांनी तथागत भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पम अर्पण करून आदरांजली दिली. गुरुचंद्रमणी बुद्धिस्ट बहुउद्देशीय संस्थेचे पदाधिकारी व सावित्रीच्या लेकी लेझिम मंडळाच्या पदाधिकारी यांनी संजय सावकारे यांचे औक्षण करून शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. प्रसंगी सावकारे यांनी गुरुचंद्रमणी बुद्ध विहार येथे प्रधानमंत्री जनविकास कार्यक्रम अंतर्गत या परिसरात मोठे संविधान भवन बांधण्याचे जाहीर केले. यात प्रशस्त hall, library, auditorium, administrative office, wall compound, उद्यान, पार्किंगच्या व्यवस्थेसह इतर व्यवस्था असल्याचे सांगितले. प्रसंगी आपल्या भावनिक भाषणात स्वतःसह देश सुखी असल्याचे सांगत देशातील महिला सुरक्षित असल्याचे व जगण्याचा अधिकार आपले संविधान देते आणि त्या संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असल्याचेही ते म्हणले. बाबासाहेब हे एका समाजाचे नसून ते संपूर्ण भारताचे आदर्श असल्याचे सांगत त्यांना मर्यादित न ठेवण्याचे ते म्हणाले. प्रसंगी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धुंदे यांनी तर आभार प्राध्यापक मनोहर सदाशिव यांनी मानले. तर गुरुचंद्रमणी बुद्धिस्ट संस्थेचे व सावित्रीच्या लेकी लेझिम ग्रुप मुख्याध्यापक जे पी सपकाळे, राजकुमार साळवे यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले.